बातमी आहे किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम यांच्या अभूतपूर्व वाढदिवस सोहळ्याची. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी आमदार साहेबांचा वाढदिवस संपूर्ण तालुकाभरात अगदी एखाद्या उत्सवासारखा साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, अन्नदान, शालेय साहित्य व फळ वाटप करण्यात आली. बोधडी येथे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष तथा माजी बांधकाम सभापती दिनकर दहिफळे व किनवट कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती गजानन मुंडे यांच्या मित्रमंडळाने लाखो फटाक्यांच्या आतिषबाजीत आमदार साहेबांवर जेसीबीवरून फुलांची उधळण करत ढोल ताशाच्या गजरात हजारो समर्थक व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केक कापून साजरा केला. विशेष म्हणजे नियोजित वेळेच्या उशिरा जवळपास रात्रीचे बारा वाजता कार्यक्रम होऊनही हजारोंच्या संख्येने दहिफळे व मुंडे समर्थक हजर होते. यावेळी आमदार भीमराव केराम बोदळीकरांच्या प्रेमाला गहिवरून म्हणाले की, मला मागे जशी साथ दिली तशीच पुढेही देत राहा. मी योग्य वेळी संधीही देईन आणि साथही देईन. आमदारांच्या या शब्दांनी तर जणू कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्यच आल्याचे दिसत होते. kadak khabar न्यूजसाठी लक्ष्मीकांत मुंडे, किनवट.